नमस्कार मित्रांनो, DRDOबद्दल आपल्याला सांगायची काही गरज नाही. Defence Research and Development Organisation सध्या जे भारत पाकमध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये जो डिफेन्स अतिशय मोलाचं काम आपल्या डिफेन्स सर्व्हिसेसने केलेलं आहे, त्याच्यामध्ये DRDOचा खूप मोठा वाटा आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर मिशन इम्पॉसिबल तुम्ही जर पाहिलं असेल, फायनल रेकनिंग सध्याचा लेटेस्ट, त्याच्यामध्ये पण त्याचा प्लॉट जो आहे तो मेन अण्वस्त्रांचं युद्ध याच्या असा असा आहे. त्यामुळे पाहिलं नसेल तर अवश्य पहा. तर अशा या भन्नाट आणि इंटरेस्टिंग फील्डमध्ये तुम्हाला काम करत असेल तर DRDOने आपल्यासाठी 148 जवळजवळ वेकन्सीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याची आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. त्याच्या आधी ज्या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं आहे. तर कमिंग बॅक टू DRDO, त्यांची जी वेबसाईट आहे, त्याच्यात जे DRDOची रिक्रुटमेंट करणारी वेबसाईट जी आहे त्याच्यामध्ये Recruitment and Assessment Centre DRDO, याच्यामध्ये ॲडव्हर्टीज नंबर 156 जे आहे, Direct recruitment for the post of Scientist B in DRDO and other establishments of Ministry of Defence, 148 vacancies. याची ऑनलाईन ॲप्लिकेशन अजून सुरू झालेलं नाही आहे. इथे त्यांचं म्हणणं असं आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर इथे आपल्याला कंटिन्युअसली मॉनिटर करावं लागणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर 21 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला ते फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की likely to be publish in the first week of June, म्हणजे फर्स्ट वीक ऑफ जूनमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होईल असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्याला कंटिन्युअसली मॉनिटर करावं लागेल. तर आपण जेव्हा या ॲडव्हर्टिजमेंट 156वर क्लिक करतो तेव्हा आपल्याकडे हे पेज ओपन होतं. Research Recruitment and Assessment Centre RAC DRDO, Scientist B in DRDO 127 vacancies, Scientist Engineer B in ADA 9 vacancies, Encadred post of Scientist B 12 vacancies. आता आपण हे DRDO माहिती आहे, ADA म्हणजे काय, इन्कॅड्रेड म्हणजे काय पाहायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये सुरुवात करताना आपली जी पोस्टिंग होणार आहे ती त्याच्यामध्ये DRDO म्हणजे Defence Research and Development Organisation, ADA म्हणजे एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी बँगलोर आणि Encadred post of Scientist B या Weapons and Electronic Systems Engineering Establishment म्हणजे WESEE Delhi. त्यानंतर College of Military Engineering CME Pune, Armed Forces Medical College AFMC Pune, Selection Central North Jalandhar, Selection Centre Central Bhopal किंवा Selection Centre Centre SCS Bangalore under Army HQ, Navy HQ किंवा एअरफोर्स HQ याच्या अंतर्गत आपल्याला आपलं डेप्युटेशन होऊ शकतं. त्यानंतर ही लेवल 10 म्हणजे सेवन्थ पे ग्रेडची पे मॅट्रिक्स असलेली वेकन्सी आहे. त्याचं जे एका महिन्याची सॅलरी 1 लाखपर्यंत होऊ शकते, म्हणजे 12 लाखाचं वार्षिक पॅकेज आपल्याला मिळू शकतं. त्यांनी हे DRDO म्हणजे काय, ADA म्हणजे काय, WESEE म्हणजे काय, याचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये ADAमध्ये लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणजे तेजस वगैरे जे आहे त्याच्यामध्ये काम होतं. WESEE दिल्लीमध्ये नेव्हीशी रिलेटेड जे डायव्हर्स प्लॅटफॉर्म्स आहेत त्याचे कॉम्बॅट वेपन्स आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टमचं इंटिग्रेशनचं काम होतं. त्यामध्ये नेव्हल वेसल्स असतील, सबमरीन्स असतील, एअरक्राफ्ट असतील, एअरक्राफ्ट कॅरियर्स असतील वगैरे अशा indispensable backbone of Navy's quest for self reliance असलेल्या सर्व सामुग्रीवर तुम्हाला काम करण्याचा चान्स मिळेल. CM ही टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. AFMC हा मेडिकल जो सपोर्ट आर्म्ड फोर्सेसला लागतो त्याच्याबद्दलचे आहे. तर अशा ठिकाणी 148 जागा आपल्याला त्यांनी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये यांचं जे फर्स्ट सब्जेक्ट डिसिप्लिन जो आहे तो याच्यामध्ये सेकंड रोमध्ये सब्जेक्ट अँड डिसिप्लिन्समध्ये त्यांनी ज्या स्ट्रीममध्ये या वॅकन्सीज आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यानंतर ऑर्गनायझेशनमध्ये कोणत्या ऑर्गनायझेशनमध्ये किती वॅकन्सीज आहेत ते दिलेलं आहे. त्यानंतर टोटल इकडे दिलेली आहे. त्यानंतर या कॉलममध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन आणि गेट क्वालिफिकेशन, म्हणजे गेटच्या कोणत्या पेपरच्या आधारे तुमचं सिलेक्शन होऊ शकतं हे दिलेलं आहे. आणि शेवटी equivalent acceptable subjects of essential qualification degree दिलेले आहेत. तर आपण थोडक्यात पाहूया. इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंग DRDOमध्ये 35 वॅकन्सी आहेत, ADAमध्ये 3, WESEEमध्ये 2 आणि याचं क्वालिफिकेशन जे आहे ते first class bachelor's degree plus गेटचा स्कोअर असला पाहिजे EC या पेपरमध्ये. हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी अपॉर्च्युनिटी आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये 34 वॅकन्सी आहेत, DRDO 33 आणि ADAमध्ये 1. याच्यामध्ये first class engineering plus GATE score in mechanical engineering paper code ME असला पाहिजे. कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये DRDOमध्ये 29, ADAमध्ये 3, 32, CMEमध्ये 1 आणि WSWमध्ये 1, म्हणजे 34 वॅकन्सीज इकडे आहेत. Essential qualification again first class bachelor's degree plus paper score in computer science and information technology paper code आहे CS. Electrical इंजिनिअरिंगमध्ये 7 वॅकन्सीज आहेत, 6 DRDOमध्ये आणि CMEमध्ये 1. First class bachelor's degree plus electrical engineering paper code EE. Material engineering, material science and engineering and metallurgical इंजिनिअरिंगमध्ये 5 vacancies आहेत. त्याच्यामध्ये first class degree plus MT paper code, गेटचा score जो आहे तो MT या पेपर कोडमध्ये पाहिजे किंवा XC या पेपर कोडमध्ये पाहिजे, म्हणजे इंजिनिअरिंग सायन्सेस. फिजिक्समध्ये 4 वॅकन्सीज आहेत, व्हॅलिड गेट स्कोअर असला पाहिजे PH या पेपरमध्ये. केमिस्ट्री अगेन तीन वॅकन्सीज आहेत, व्हॅलिड गेट स्कोअर असला पाहिजे CY या पेपर कोडमध्ये. केमिकल इंजिनिअरिंगमध्ये CH paper code आहे. एरोनॉटिकल अँड एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये AE paper code आहे, तिकडे 6 वॅकन्सीज आहेत. मॅथमॅटिक्समध्ये 3 vacancies, GATE score in paper code MA. Civil इंजिनिअरिंगमध्ये 1 vacancy, GATE score in civil engineering paper code CE. Biomedical इंजिनिअरिंगमध्ये पेपर कोड आहे BM. एंटोमॉलॉजीमध्ये पेपर कोड आहे XL. स्टॅटिस्टिक्समध्ये पेपर कोड आहे ST. Clinical सायकोलॉजीमध्ये पेपर कोड आहे XH आणि सायकोलॉजीमध्ये पेपर कोड आहे XH again. त्याच्यामध्ये जवळजवळ 148 वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामध्ये DRDOमध्ये 125 प्लस 2 बॅकलॉग म्हणजे 27, ADAमध्ये 9, WSWमध्ये 3, CMEमध्ये 3, AFMCमध्ये 3, SCN Jalandhar भोपालमध्ये 3, अशा प्रकारे 148 वॅकन्सीज आपल्याकडे आहेत. याच्यामध्ये जे मुलं फायनल इयरमध्ये आहेत किंवा फायनल सेमिस्टरमध्ये आहेत ते पण याला अप्लाय करू शकतात. फक्त त्याची अट अशी आहे की तुमचा जो डिग्री आहे किंवा प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट आहे तुम्हाला 31 जुलै 2025च्या आधी सबमिट करावं लागेल. ते जर तुम्ही सबमिट करू शकला नाही तर तुमचं सिलेक्शन झालं तरी पण डेप्युटेशन होणार नाही, तुमचं सिलेक्शन कॅन्डिडेचर बाद होईल.
हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर बाकीचे डिटेल्स तुम्हाला वाचून कळतील. एज लिमिट आहे अनरिझर्वसाठी 35 वर्ष, OBC 38, SC ST 40. बाकी रिलॅक्सेशन जे आहे ते गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार तुम्हाला मिळेल. Only Indian nationals need apply. तुम्ही जर ऑलरेडी गव्हर्नमेंट जॉबमध्ये असाल तर त्यासाठी डिटेल्स त्यांनी तिकडे दिलेले आहेत, तुम्ही अवश्य वाचून घ्या. आपल्याला फक्त ॲप्लिकेशन सबमिट ऑनलाईन केल्यानंतर तिकडे फायनलाइज करून ते लॉक करायचं आहे. ते झालं तरच आपलं आणि ऑब्व्हियसली ॲप्लिकेशन फी भरल्यानंतरच आपलं ॲप्लिकेशन ग्राह्य समजलं जाईल. ते ॲप्लिकेशन पूर्ण कंप्लीट केल्यानंतर त्याची PDF फॉर्मॅटमध्ये कॉपी आपण आपल्याकडे ठेवली पाहिजे. हे ॲप्लिकेशन फॉर्म करताना कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती भरू नका. वैयक्तिक असेल किंवा प्रोफेशनल असेल किंवा एज्युकेशनल असेल. गेट स्कोअर अतिशय क्लिअरली लिहा, कारण गेट स्कोअर आपण जेव्हा इंटरव्ह्यूसाठी जाऊ तेव्हा तिकडे व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. तुम्हाला गेटची जी ऑथेंटिक वेबसाईट आहे तिकडे लॉग इन करून त्यांना त्यांच्यासमोर तुमचा गेट स्कोअर दाखवावा लागेल, हे लक्षात घ्या. Documents to be uploaded online त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, कशा प्रकारचे फाईल साईज, फाईल टाईप वगैरे दिलेले आहेत. त्यानंतर ॲप्लिकेशन फी जी आहे ती आहे ₹100 जनरल, EWS आणि OBC कॅन्डिडेटसाठी. स्क्रीनिंग अँड शॉर्टलिस्टिंग जे आहे ते 1:10 10 रेशोमध्ये होईल. म्हणजे 128 वॅकन्सीमध्ये 1480 मुलांचं सिलेक्शन हो का इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन केलं जाईल आणि त्याच्यामधले जी मुलं इंटरव्ह्यूसाठी तयार असतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी स्लॉट दिले जातील आणि मग त्यांचा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाईल. 80% मार्क वेटेज जे आहे, जेव्हा आपण मेरिट लिस्ट तयार करतो तेव्हा 80% वेटेज हे गेट स्कोअरला दिलं जाईल आणि 20% वेटेज हे इंटरव्ह्यू परफॉर्मन्सला दिलं जाईल. त्यानुसार तुमची अंतिम मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. याच्यामध्ये त्यांच्याकडे अजून एक त्यांना जर RACला वाटलं शेवटी की एखादी टेस्ट पण कंडक्ट करावी तरी पण ते करू शकतात. त्याचे सर्वाधिकार RACकडे आहेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की मगाशी जे म्हणाला व्हेरिफिकेशन ऑफ गेट स्कोर्स, आपण जेव्हा ऑनलाईन तिकडे इंटरव्ह्यूसाठी जाऊ तेव्हा गेटच्या ऑथेंटिक वेबसाईटवर ऑनस्क्रीन तुम्हाला लॉग इन करून तुमचं गेट स्कोअर तिकडे दाखवावा लागेल. तो ऑनलाईन ऑनस्क्रीन गेट स्कोअर आणि तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये सबमिट केलेला गेट स्क्रीन हे दोन्ही व्यवस्थित असले पाहिजे, सेम असले पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर काही मिसमॅच असेल तर तुमच्यावर भारतीय न्याय संहितेनुसार काय कारवाई पण केली जाऊ शकते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सिलेक्शन क्रायटेरिया आपण पाहिला, 80% वेटेज हे गेट स्कोअरला आणि 20% वेटेज हे पर्सनल इंटरव्ह्यूला दिलं जाईल. लायबिलिटी टू सर्व, आपण इकडे आपलं सिलेक्शन झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट रूल्सनुसार DRDO असेल किंवा बाकी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला सिलेक्शन होईल त्यांच्या ऑर्गनायझेशनच्या सर्वाधिकारानुसार आपल्याला इंडियामध्ये कोणत्याही रिमोट किंवा फील्ड एरिया लोकेशनमध्ये काम करावं लागेल. आणि क्लोजिंग डेट आपण पाहिली, इकडे जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन इकडे सुरू होईल तेव्हा त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर 21 दिवसाच्या आतमध्ये म्हणजे लगेच आपल्याला फॉर्म भरायचा आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहेत, त्या तुम्ही अवश्य वाचून घ्या. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती किंवा गैरमाहिती देऊ नका, कारण ते अल्टिमेटली बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन मेडिकलमध्ये तुम्हाला तिकडे पूर्ण सगळ्या गोष्टी चेक केल्या जातील. याच्यामध्ये काही शंका असतील तुम्हाला तर हा जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुमच्या शंका निरसन करू शकता किंवा तुम्ही या मेल IDवर pro.recruitment@gov.in or direct drdoc@gov.in इकडे मेल करून पुढचे सगळे डिटेल्स तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे या DRDOमध्ये जी अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे त्याचा अवश्य फायदा घ्या. बेसिकली या डिफेन्स लाईफ हे अतिशय वेगळं असतं, कारण मी जरी कॉर्पोरेट फील्डमध्ये असलो तरी माझ्या फॅमिलीमधली बरीच मंडळी डिफेन्समध्ये काम करतात, त्यामुळे मला त्यांच्या आयुष्याचं ग्लॅमर चांगलं माहिती आहे. त्यामुळे या संधीचा अवश्य फायदा घ्या. खूप वेगळं आयुष्य आपल्याला जगायला मिळेल याच्याबद्दल 100% खात्री बाळगा. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर जे प्लेलिस्ट ज्या मी या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत त्या पण अवश्य वाचा, त्याच्यामध्ये अवश्य पहा. त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूसाठी विचारले जाणारे प्रश्न, त्याच्या मागच्या भूमिका काय असतात इंटरव्ह्यूअरच्या आणि आपलं उत्तर कशाप्रकारे असावीत, हा सर्वस्वी आपला निर्णय असतो आणि त्यामुळे आपली उत्तरं कशी चांगली देता येतील याचा एक चांगला इकडे माहिती आपल्याला इकडे मिळेल. त्याचबरोबर बाकीची आपल्या करिअरशी रिलेटेड सगळ्या जी माहिती आहे ती इकडे प्लेलिस्टमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर व्हिडिओजमध्ये जॉब्स रिलेटेड सगळे माहिती आहे, सगळे व्हिडिओज आपण इकडे अपलोड करत असतो, त्याचा सर्वांना फायदा होईल. जरी तुम्हाला एखादी अपॉर्च्युनिटी आपल्याला रिलेव्हंट वाटत नसेल तरी पण आपले जे मित्रमंडळी आहेत, शेजारी पाजारी आहेत, त्यांच्याजवळ सिनियर ज्युनियर असतील त्या सर्वांशी शेअर करा, जेणेकरून मराठीमध्ये ही माहिती जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल आणि त्या सर्वांना फायदा होईल. तर या DRDOच्या संधीचा अवश्य फायदा घ्या. धन्यवाद.